आपण साऊथ इंडियन पदार्थ घरामध्ये नेहमीच बनवत असतो. त्यामध्ये मसाला डोसा, साधा डोसा, बटर डोसा याच्यासोबत आपण एक बटाट्याची भाजी सुद्धा बनवत असतो. खायला अप्रतिम लागणारी चमचमीत अशी बटाट्याची भाजी कोणाला आवडत नाही. पण नवरात्र सुरू झाले की नवरात्रीमध्ये आपण डोसे बनवतो, धिरडे बनवतो, बरेच प्रकार उपवासाचे बनवत असतो. पण यासोबत खाण्यासाठी चमचमीत अशी बटाट्याची भाजी हवी हवीशी वाटते, बरोबर ना? आज आपण नवरात्र विशेष या सिरीजमध्ये चमचमीत अशी उपवासाची बटाटा भाजी बनवतोय. यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी बटाटे आधीच उकडून घेतलेले आहेत. तर इथं मी पाव किलो बटाटे घेतलेत. उकडलेले बटाटे गार झाल्यावर त्याचं साल काढून घेतलंय. याच्यानंतर आपण बारीक फोडी करून घेणार आहे. फोडणीसाठी इथं मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे, एक चमचा जिरे, तीन हिरव्या मिरच्या, यामध्ये अगदी चिमूटभर आपण हळद घालणार आहे, दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आणि वरून पेरण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर वापरायची. बस इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता गॅस सुरू करूयात आणि गॅसवरती आपल्याला एक कढई गरम करत ठेवायची. कढईमध्ये सगळ्यात आधी घेऊयात शेंगदाण्याचं तेल. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये घालायचे जिरे. जिरे चांगले फुलले की मग यामध्ये हिरवी मिरची घालायची. तर इथं मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. तुम्ही मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा जर घरी लहान मुलं नसतील तर मिरची ठेचून वापरली ना तरी खूप सुंदर लागते. याला थोडंसं परतून घेऊया. मिरचीला पहा असे थोडे पांढरे डाग पडायला सुरुवात झाली. यानंतर यामध्ये घालायचे हळद. पण जर तुम्ही उपवासाला हळद खात नसाल तर हळद स्किप केली तरी चालेल. मी अगदी चिमूटभर यामध्ये हळद घालतेय. याला मिसळून घेऊयात. आपण जे उकडून घेतलेले बटाटे होते त्याच्या मी फोडी करून घेतले त्या यामध्ये घालून घेऊ. ते चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मगाशी मीठ दाखवायचं राहिलं होतं पण तुम्ही आठवणीने घाला. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि छान एकजीव करून हे मिसळून घेऊयात. याला एकजीव असं मिसळून घेतल्यानंतर यावर प्लेट झाकूयात आणि फक्त दोन मिनिटं याला एक चांगली वाफ काढूया. तर दोन मिनिटं झालेली आहेत. भाजी आपली चेक करूयात. हे पहा, मस्त अशी आपली उपवासाची भाजी तयार झाली. पटकन सर्व करूया. तर या पद्धतीने बटाट्याची भाजी किंवा ही उपवासाची भाजी नक्की घरी करून पहा. कशी वाटली, घरातल्या सगळ्यांना आवडली का, मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर धन्यवाद.